आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सध्या तरी ढगाळ वातावरण दिसत आहे आणि अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात नव्याने बाष्प तयार होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये आता सध्या तरी पावसाळी परिस्थिती कुठे नाही. रायगड जिल्ह्याच्या आजूबाजूने किनारपट्टी भागावर अरबी समुद्रामध्ये एक पावसाचं क्षेत्र आहे. मान्सून मॅपचं निरीक्षण केलं असता आपण बघतो आहोत की जवळपास 4-5 दिवसापासून मान्सून एका जागी थांबला असून त्याची फारशी प्रगती झालेली नाही, मात्र पुढची प्रगती होणं अपेक्षित आहे. GFS मॉडेलनुसार आपण जर 15 तारखेचा म्हणजे आजचा अंदाज बघितला तर सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पावसाचं वातावरण आहे आणि कोकणामध्ये हलक्या सरी होऊ शकतात, परंतु इतरत्र विरळ स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं. उद्या मात्र महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज दिसतोय. यामध्ये खास करून उत्तर मराठवाडा म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा या काही भागांमध्ये पावसाळी प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला जातोय. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातही पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. हे पावसाळी प्रमाण 17 तारखेला वाढण्याचा अंदाज आहे, कारण एकूणच भारतातील पाऊस म्हणजे मध्य प्रदेश, छत्तीसगड असंही पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज आहे. 18 तारखेला आपण बघतो मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याचा अंदाज GFSने दिला आहे. 19 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात, दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे. 20ला केवळ कोकणात पाऊस असण्याची शक्यता आहे. 21लाही कोकणातच पाऊस राहील. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात मोठं पावसाचे वातावरण वाढण्याचा अंदाज आहे आणि याचा प्रभाव महाराष्ट्रावर 22 तारखेपासून सुरू होईल. मोठे पाऊस मराठवाडा, विदर्भ, कोकण असे 23 तारखेला सुरू होतील. 24 तारखेला महाराष्ट्रात मोठं पाऊस वातावरण राहील. शिवाय गोव्याच्या दरम्यान पुन्हा एक नव्याने कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता असल्यामुळे महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण तयार होईल. स्कायमेटने महाराष्ट्रामध्ये आज विरळ पावसाची शक्यता स्थानिक स्वरूपात दाखवलेली आहे. उद्या मात्र महाराष्ट्रामध्ये तीच परिस्थिती राहण्याचा अंदाज आहे, म्हणजे विरळ पावसाळी वातावरणच आहे. मात्र स्कायमेट 17 तारखेनंतर वाढणाऱ्या पावसावर ठाम आहे. या पावसात वाढ होण्याची शक्यता 18 तारखेला दाखवलेली आहे.
19 तारखेलाही दक्षिणी भागातून हे पावसाचं वातावरण राहील. 20 तारखेला कोकण आणि विदर्भ म्हणजे पूर्व विदर्भ असं पावसाचं वातावरण राहणार आहे. 21 तारखेला कोकणाच्या दिशेने पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याचा अंदाज असून पूर्व विदर्भातही पाऊस असेल. 22 तारखेला गोव्याच्या दरम्यान पुन्हा एक नव्याने सिस्टम तयार होण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्रावरही पुन्हा परिणाम करण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात 22 तारखेनंतर पाऊस वाढू शकतो. पुन्हा एकदा मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये 23 तारखेपासून सुरू होण्याची शक्यता असून कोकणात याचा प्रभाव अधिक असेल. कोकणात 23-24 अतिवृष्टीचे संकेत आहेत. पावसाळी वातावरण महाराष्ट्रातही असणार आहे. म्हणजे महाराष्ट्रात 22, 23, 24 अशा मान्सून सरी सक्रिय होतील. कोकणात पाऊस वाढेल.